बंधू कुठून आले?
पुणे पुणे वडगाव धायरी.
पुण्यावरून, वडगाव धायरी. काय नाव तुमचं?
रोहित लायगुडे, रोहित जालेंदर लायगुडे.
महाराजांची पालखीच घेऊन आले टू व्हीलरवर तुम्ही.
काय आता आनंद उत्सव साजरा करायचा ना.
बर बर. हा,
आनंद उत्सव साजरा करायचे, एनर्जी घेऊन आलं पाहिजे.
आनंद होत. हा बर. कोण कोण आले?
मी आलोय, गावातले आहेत आमच्या सगळे
बर, मग तिथून अं, हे पुतळा पुण्यावरून घेऊन आले.
पुण्यावरनं. हो,
बर, येताना काय आहे म्हणजे अडचण त्याला?
काय नाही काय नाही, आनंदात सगळं मजेत, आनंदात ठेवला.
अरे वा. एक मराठा. जय जिजाऊ.
जय शिवराय.
हा, कुठून आले बंधू?
पुण्यावरून आलोय, वडगाव धायरी.
वडगाव धायरी म्हणून. काय नाव आहे तुमचं?
रोहित जालिंदर लायगुडे.
बर बर बर. ही कल्पना कशी सुचली तुम्हाला की टू व्हीलरवरती महाराजांची पालखी घेऊन आपण ह्या ठिकाणी यावं?
मोर्चाला आलो होतो मी, मराठा मोर्चाला, अठ्ठावन्न मोर्चा होता मुंबईला, तेव्हा आपण घेऊन आलो होतो टू व्हीलरवर.
मग हा, म्हणजे टू व्हीलरवरच आले होते, गाडीवरती?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत घेऊन आले की जी पॉवर एनर्जी भेटती ती वेगळीच आहे सगळी.
हा, बरोबर आहे.
त्याच्यामुळं महाराजांना घेऊन आले की उत्साहात सगळं साजरं होतं आणि सक्सेस आहे सगळ्या गोष्टीत.
आणि तुम्ही सक्सेस. आणि तुम्ही तर महाराजांच्या पावनभूमीतलेत आहे की नाही?
हो हो,
धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अजून एक द्या, द्या एक प्रश्न द्या. जय शिवराय, जय शिवराय, जय. हम तुम्हारे साथ है.